विनोदी कथा माही स्वीटी. लेखक व अभिवाचक प्रेमा खांडवे. कथासंग्रह विनोदाचे मळे. ऐका तर मग माही स्वीटी. आज दोन दिवस रखमा कामाला आली नव्हती, काही निरोपही पाठवला नव्हता. दहा वाजले, काय करावं? एक मन म्हणे भांडी घासून मोकळी हो, तर दुसरीकडे काम चुकार शरीर म्हणे अगो वाट पहा पाच दहा मिनिटं, एवढी काय घाई आहे, झाला तर झाला उशीर. दोन मनांच्या भांडणात अपेक्षेप्रमाणे काम चुकार मन जिंकलं आणि मी वाट पाहायचं ठरवलं. काय आश्चर्य, पाच मिनिटातच फाटकाचा खडखड आवाज आला. अगोबाई, रखमा आली वाटतं. हर्षोन्मादाने मन भरून आलं. विजयी वीराचे हास्य मनोमनी उमललं. चेहरा मुरब्बी नेत्यासारखा गंभीर केला. उकळ्या फुटणारा आनंद मनात ठेवून चेहरा एकदम गंभीर. रागाचा बुरखा पांघरून कडक शिक्षिकेची मुद्रा धारण केली व दोन दिवस गैरहजर राहिल्याबद्दल रखमाची हजेरी घ्यायचे ठरवले. चेहऱ्यावर कडक स्त्रीचा भाव, हातात छडी नव्हती इतकंच. काय ग रखमा, कुठे भटकायला गेली होतीस दोन दिवस? आवाज लाऊडस्पीकरच्या भोंग्यासारखा. पण रखमाने माझ्या प्रश्नाचे उत्तर न देता एकदम दारात बसखंड मांडली आणि साडीचा बोळा तोंडात कोंबून मोठ्याने गळा काढला. बाई, काय सांगू जी, तुम्हाला दोन दिवस खाऊन नाही आली. गाफील क्षणी शत्रूचा हल्ला व्हावा आणि सारं अवसान गळून पडावं तसं माझं झालं. संतापाचा बुरखा टर्र फाटला. माझी बावचळलेली मुद्रा अधिकच बावळट झाली. अगं अगं रखमा, काय झालं ग रडायला?
काय सांगू बाई तुम्हाले, असं म्हणून रखमाने पुन्हा पहिल्यापेक्षा मोठ्याने गळा काढला. यावेळी रखमाचा आवाज एवढा मोठा होता की शेजारी पाजारी दार खिडक्यातून जेवढे जमेल तेवढे तेवढे डोकावून डोकावून आमच्या घराकडे पाहू लागले की यांच्याकडे आता कोण गेलं. तेवढ्यात आतल्या खोलीतून यांचा सप्तसूर, अग कोण रडताय, कोणाकडे कोण गेलं आहे ते बघ बरं जरा. रखमाच्या गुगलीतून मी अजूनही सावरले नव्हते, त्यात भरीत भर यांचा आरडाओरडा. अगं रखमा, पण काय झाले ते नीट सांगशील का? रडते आहेस एवढी. आता रखमा हुंदके देत देत रडत रडतच, काय सांगू जी, माई स्वीटी गेली, ओ my माई स्वीटी. अगं काय झालं स्वीटीला? यावर रखमानं पुन्हा माई स्वीटी गेली असं म्हणून जोरात गळा काढला. हे ऐकताच कसे बसे धीर गोळा करून मी विचारले, काय स्वीटी कुठे गावाला गेली का? नाय व बाई नाय, गेली व माय माई स्वीटी देवा घरी गेली. रडता रडता रखमानं एक बोट वर दाखवलं. बोलण्यासाठी उघडलेले माझे तोंड उघडेच राहिले. शेवटी मी कसे बसे उद्गारले, काय स्वीटी देवाघरी गेली? वय बाई, देवानं नेलं बघा, मर्जी त्याची, काय करावं माणसानं त्याच्या पुढं. बापरे, रखमाची स्वीटी देवाघरी गेली. आत्ता मला पूर्ण अर्थबोध झाला. अरे रे, केवढं दुःख हिच्या वाट्याला आला. माझाही ऊर दुःखाने भरून आला. पण लगेच माझ्या खट्याळ मनात प्रश्न डचमळला, ही स्वीटी रखमाची कोण? पोरगी, बहीण, भाची, नात कोण असावी? पण रखमाला उघडपणे विचारण्याची हिंमत झाली नाही. तोच रखमा रडत रडत सांगू लागली, माय माई स्वीटी लहानशी होती ना, तेव्हा माझ्या हातानच जेवायची, माझ्या पुढ्यातच झोपायची बघा. माझ्या मठ्ठ डोक्यात आता थोडा थोडा प्रकाश पडू लागला. स्वीटी कोणीतरी छोटी मुलगी असावी. रखमाची मुलगी?
या विचाराने मी दचकलेच की हो. छे, काहीतरीच काय, रखमाला या वयात लहान मुलगी कशी असेल बरं? माझ्या पुढ्यात बसलेल्या रखमाचे पांढरे डोके मला वाकुल्या दाखवू लागले. छे बाई, काहीतरीच, आपल्याला किनी मुळी डोकेच नाही. केस पांढरे झालेल्या रखमाला या वयात लहान मुलगी कशी असणार? छे छे. पुन्हा मी स्वतःला एकदम मठ्ठ ठरवले. पुन्हा वयाचे गणित मांडले. तसे माझे गणित लहानपणापासूनच कच्चे, हे माझे मलाच चांगले ठाऊक होते. तरी फाजील आत्मविश्वासाने मी ठरवलेच की स्वीटी ही रखमाची नात असणार. मग मला स्वतःलाच माझ्या अक्कल हुशारीचे कौतुक वाटले. फार मोठे कोडे सुटले असे समजून मी एक मोठा श्वास टाकला. रखमाला वाटले मी दुःखाचाच उसा टाकला. मले वाटलंच बाई तुम्हाला बी माई स्वीटी गेल्याचं दुःख होणार, माई स्वीटी गेली हो असं म्हणून रखमाने पुन्हा रडण्याचा सूर धरला. स्वीटी गेली या शब्दापुढे रखमाची गाडी काही केल्या पुढे सरकत नव्हती. मनाचा हिया करून शेवटी मी रखमाला विचारले, काय झालं होतं ग स्वीटीला? रखमा स्पुंदून स्पुंदून रडू लागली. काय सांगू जी तुम्हाला, दोन दिवस झाले काहीच खात पित नव्हती बघा. डोळे मिट्टू मिट्टू बसे, माया मांडीवर डोकं ठेवून गेली. माई स्वीटी गेली व माय असे म्हणून रखमाने पुन्हा वरचा सूर धरला. रखमाने माही माय म्हटले म्हणजे नक्की स्वीटी आहे तरी कोण? हे प्रश्न त्याही कठीण अवस्थेत मला छळू लागलं. पण रखमा रडण्या पलीकडे काही धड बोलेल तर शपथ ना. शेवटचा प्रश्न प्रयत्न म्हणून मी नेटाने विचारले, अगं केव्हा गेली स्वीटी? कालच गेली बघा. माया घरी काल कुणी बी जेवण केलं नाही. करच ग, कसा घास उतरणार घशाखाली. मनात मात्र गदगद आनंद झाला की एवढं दुःख होऊनही रखमा आज कामावर आली. माझा ऊर रखमाविषयीच्या प्रेमाने भरून आला. रखमाविषयीचा आदर द्विगुणित झाला. मनातील आनंद लपवीत गंभीर चेहऱ्याने विचारले, अगं कशाला आलीस मग? तीन दिवस होऊन जायचे, मग यायचं कामावर. काय करू जीबाई, घरी भरून स्वीटीची लय याद आली असती बघा. त्यापेक्षा कामावर जीव रमल माझा. मनातून मला झालेला अपार आनंद लपीत मी गंभीर चेहरा करून म्हटले, हां तुझंही म्हणणं बरोबर आहे रखमा. घराच्या बाहेर पडलं ना की दुःखाचा विसर पडतो बाई.
रखमाविषयी वाटत असलेल्या अपार आपुलकीने मी रखमासाठी भरपूर दुधाचा आलं घालून फक्कड चहा बनवला व रखमाच्या हाती देत म्हटले, रखमा अगं आल्याचा चहा आहे, घे थोडासा, गरम गरम बघ तुला बरं वाटेल. दुःखातही रखमाचा चेहरा एकदम लख्ख भांड्यागत उजळला. फुर्र फुर्र आवाज करीत रखमाने चहा संपवला. चहा प्यायल्यावर रखमाला जणू काही अमृत प्याल्यागत झालं आणि एकदम संजीवनी प्राप्त झाली व रखमा मिठ्ठूगत पट्ट पट्ट बोलायला लागली. बाई, माई स्वीटी सकाळी दहा वाजताच गेली बघा. आम्ही सारे घरीच होतो, कुणी बी कामावर गेले नाही, सारे स्वीटीच्या पाशीच बसून होतो. म्या तिचं डोकं माया मांडीवर घेतलं. म्या तिला पाणी पाजायला गेलो तो काय तिनं मानच टाकली, तवाच तिचा जीव गेला बघा. आम्ही समदे लढतच राहिलो. शेवटी मी आपलं मन घट्ट केलं, कुदळ घेतली व घराजवळ चांगला मोठा खड्डा खणला. काय? माझा जबडा आश्चर्याने वासला. खड्डा? अगो पण कशासाठी खणला? मला वाटले की नक्कीच रखमाच्या डोक्यावर परिणाम झाला की काय. काय बाई पुसता, खड्डा माया स्वीटीसाठीच खणला. माई स्वीटी मायाजवळच राहिले जे ना, म्हणूनच घराजवळ दफन करायची सोय केली म्या. रखमाला नक्कीच वेड लागले आहे याची खात्री पटून मी बावळट चेहरा घेऊन रखमाकडे बघतच राहिले. रखमा आपल्याच तंद्रीत बोलत होती आणि मी बधीरपणे ऐकत होते. माई स्वीटी बराबर त्या खड्ड्यात मावली बघा. फकस्त ना तिची शेपूट बाहेर राहत होती, पण म्या दाब धूप दाब धूप करून बराबर अंदर बसवली. काय शेपटी? तुझ्या स्वीटीला शेपूट होत? काय बाई तुम्ही बी येड्यावानी पुसता, समध्या कुत्र्याले शेपूट असतेच ना जी. काय बी विचारता येड्यावानी. जिला मी वेडी समजत होते त्या शहाणा रखमाने मलाच येडी ठरवून टाकलं. आणि मग एकदम एवढा वेळ लुप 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 करणारा माझा ट्यूबलाईट झक्क पेटला. रखमाची स्वीटी ही तिची प्रामाणिक कुत्री होती. रखमासारख्या गरीब अडाणी बाईच्या श्वान प्रेमाला प्रणाम केला व मी येडीची शायनी झाले. धन्यवाद.